आयुष्यात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा वाटतं की आपल्यावर अन्याय होतोय, आपण सगळं बरोबर करूनही गोष्टी चुकत आहेत आणि देव शांत बसला आहे. आपल्याकडे आज एक यूट्यूब स्क्रिप्टमधील विचार आहेत जे ह्याच शांततेबद्दल एक वेगळा दृष्टिकोन देतात. चला, या विचारांची जरा सखोल चिकित्सा करूया.
हो, आणि हा खूप महत्त्वाचा विषय आहे. या लिखाणाचा मूळ गाभा असा आहे की देवाची शांतता म्हणजे त्याची निष्क्रियता किंवा दुर्लक्ष नाही, तर ती एका मोठ्या योजनेचा भाग आहे. पण हा विचार स्वीकारणं तितकं सोपं नाही, विशेषतः जेव्हा एखादी व्यक्ती खऱ्या संकटातून जात असते.
बरोबर. स्क्रिप्टमधला सुरुवातीचा मुद्दा मला थेट भिडला. जेव्हा जवळचेच लोक विश्वासघात करतात, चांगुलपणाची किंमत मिळत नाही आणि चुकीचे लोक आनंदात दिसतात, तेव्हा देवाच्या अस्तित्वावर शंका येते. ही भावना खूप खरी आहे. स्क्रिप्ट म्हणते की देव शांतपणे न्याय करतो, पण मग प्रश्न पडतो की तो शांत का असतो?
इथेच या लिखाणाचं वेगळेपण दिसतं.
इथेच.
त्यांच्या मते देवाची न्यायाची पद्धत जाहीर नसते, ती परिणामांमधून दिसते. उदाहरणार्थ, त्यात अशी वाक्य आहेत की ज्यांनी तुला रडवलंय त्यांचं हसणं तो स्वतः थांबवतो, किंवा
ज्यांनी तुला खाली ओढलंय त्यांच्यासमोर तुला उंच नेतो.
अगदी. याचा अर्थ न्याय हा काही नाट्यमय क्षणात नाही, तर वेळेनुसार हळूहळू उलगडणाऱ्या घटनांमध्ये दडलेला असतो.
हे ऐकायला खूप चांगलं वाटतं, पण ही योग्य वेळेची कल्पना थोडी सोयीस्कर नाही का वाटत? म्हणजे जर काहीच चांगलं घडलं नाही तर अजून वेळ आली नाही असं म्हणून स्वतःलाच समजावत राहायचं का? आणि याहून मोठा प्रश्न म्हणजे जगात अनेक वाईट लोक यशस्वी आणि सुखी का दिसतात? यावर हे लेखन काही प्रकाश टाकतं का?
हाच तर सगळ्यात कठीण प्रश्न आहे. याचा थेट उत्तर त्या स्क्रिप्टमध्ये नाही, पण ती एक वेगळा दृष्टिकोन नक्की देते. ती आपलं लक्ष वाईट लोकांच्या सुखावरून हटवून चांगल्या माणसांच्या संघर्षाच्या अर्थावर आणते. लिखाणानुसार जे क्षण आपल्याला शिक्षा वाटतात ते खरं तर आपल्याला भविष्यासाठी अधिक मजबूत बनवण्याची प्रक्रिया असते.
म्हणजे एका अर्थी कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग सारखं.
बरोबर. मानसशास्त्रात आपण यालाच कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग म्हणतो, म्हणजे आपल्यासोबत घडणाऱ्या गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणं. ही स्क्रिप्ट त्याच विचाराला एक आध्यात्मिक जोड देते.
म्हणजे हा सगळा दृष्टिकोनाचा खेळ आहे. त्या स्क्रिप्टमध्ये एक छोटी कथा आहे ना, जिथे एक माणूस देवाला विचारतो की मी इतका चांगला वागूनही माझं काहीच चांगलं का होत नाही?
हो, आणि त्यावर देवाचं उत्तर खूप मार्मिक आहे. देव म्हणतो, कारण माझं काम अजून पूर्ण झालं नाही. मी शांत आहे याचा अर्थ मी विसरलो असा नाही. मी फक्त योग्य वेळेची वाट पाहतोय. या कथेचा उद्देश केवळ धीर धरायला शिकवणं नाही, तर त्या न दिसणाऱ्या प्रक्रियेवर विश्वास ठेवायला शिकवणं आहे.
यातला भर बाह्य न्यायापेक्षा आंतरिक बदलावर जास्त आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ असा घ्यायचा का, ते फक्त थांबायचं नाही, तर त्या थांबण्याला, त्या प्रतीक्षा काळाला एक अर्थ द्यायचा?
अगदी बरोबर. या लिखाणाचा अंतिम संदेश हाच आहे. त्यात एक वाक्य आहे, तुझ्या प्रत्येक अश्रूचं गणित त्याच्याकडे आहे.
म्हणजे आपला संघर्ष वाया जात नाही?
नाही, त्या नोंदवल्या जात आहेत. या दृष्टिकोनातून न्याय म्हणजे केवळ दुष्टांना शिक्षा आणि चांगल्यांना बक्षीस असं नाही, तर अनुभवातून झालेला स्वतःचा विकास आणि आलेली समज हाच खरा न्याय आहे. न्याय उशिरा मिळतो याचा अर्थ तोपर्यंत आपण त्या न्यायासाठी अधिक पात्र बनत असतो.
ही चर्चा ऐकल्यावर एक विचार मनात येतो. जर न्याय मिळण्यास लागणारा वेळ हा आपल्याला घडवण्यासाठी असेल, तर आपण त्या प्रतीक्षा काळाकडे एक शिक्षा म्हणून न पाहता स्वतःच्या विकासाची एक संधी म्हणून कसं पाहू शकतो? मग प्रश्न देव कधी न्याय देणार हा न राहता या काळात मी स्वतःला न्यायासाठी कसं तयार करू असा होईल, नाही का?